नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो 5 मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता: महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, MIDC, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू 7588601485 व 9834164027. भावी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचे लागले बॅनर. होतील का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस? तुम्हाला काय वाटते? तर मग बातमी पहा सविस्तर. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भावी मुख्यमंत्री उल्लेख असलेले बॅनर सध्या नांदेड शहरात लावण्यात आलेले दिसून येत आहेत. अनंत चतुर्थीच्या निमित्ताने भाजपा पदाधिकाऱ्यांनी हे बॅनर लावले आहेत. त्यावर देवेंद्र फडणवीस यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केला गेला आहे. सुसंस्कृत महाराष्ट्र, सुसंस्कृत पक्ष, सुसंस्कृत नेता असा उल्लेख या लावलेल्या बॅनरवरती आहे. भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य चैतन्य बापू देशमुख यांनी हे बॅनर लावले आहेत. महायुतीत अजून जागा वाटप झाल्या नाहीत. मुख्यमंत्री कोण असणार हे जाहीर झालं नसताना नांदेड शहरात मात्र फडणवीस यांच्या समर्थकांनी भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचे बॅनर या ठिकाणी लावल्याचे मात्र आपल्याला दिसते. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावे अशी प्रार्थना गणरायाकडे केल्याची प्रतिक्रिया भाजपचे कार्यकारिणी सदस्य चैतन्य देशमुख यांनी यावेळी केला आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर वृत्त. नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत देशमुख यांनी आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर. प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड, हिंगोली.
भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता या नात्याने आमची अशी अपेक्षा आहे की बा येणाऱ्या विधानसभेच्या नंतर भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्रामध्ये व्हावा आणि प्रत्येक कार्यकर्त्याला इच्छा असते की त्याच्या नेत्यांनी सर्वोच्च स्थानावर बसावे, अशी आमचीसुद्धा इच्छा आहे.
की आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी महाराष्ट्राचं पहिले मुख्यमंत्रीपद भूषवलेले आहे असे देवेंद्र फडणवीस येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे ही गणपती चरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे. शहरामध्ये सर्व ठिकाणी बॅनर लागलेले आहेत. जिथे जिथं गणपती विसर्जनाचा मार्ग आहे त्या सर्व मार्गावर ह्या अशा प्रकारचे बॅनर आणि अशा प्रकारची इच्छा आम्ही व्यक्त केलेली आहे आणि गणपतीच्या चरणी अशा प्रकारची इच्छा आमची पूर्ण होऊ दे अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
हिंगोली प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.